मंडळी नमस्कार. राजू शेट्टींनी जेलच्या घोटाळ्यांवर प्रचंड आरोप केले आणि मीडियानी याला व्यापक प्रसिद्धी दिली. जेलच्या घोटाळ्यावर आरोप केलेल्या राजू शेट्टींच्याच विरोधामध्ये एक तक्रार दाखल झाली आहे, जी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्याकडे गेली आहे. या तक्रारीनुसार राजू शेट्टींवर मुख्यमंत्री कारवाई करणार का हाच प्रश्न आहे. कारण राजू शेट्टींनी मुख्यमंत्र्यांच्याकडे असलेल्या गृह विभागातल्या न घडलेल्या भ्रष्टाचारांवर गंभीर आरोप केले आहेत. नुसते गंभीर आरोप केले आहेत असं नाही, तर राजू शेट्टीशी संबंधित असलेल्या कंपन्यांनी मोठ्या गडबडी केल्या आहेत. होय, मोठ्या गडबडी केल्या आहेत. त्या तक्रारीची प्रत सुद्धा मी तुम्हाला दाखवतोय, ते बघून घ्या. ज्या तक्रारीत म्हटलंय की राजू शेट्टी खोटे, निखालस खोटे आरोप करतायत आणि काही गंभीर गुन्हे सुद्धा करत आहेत. चला बघूया एक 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 एक. राजू शेट्टींचा पहिला आरोप आहे की मला रास्त भाव मिळावा, शेतीमालाला रास्त भाव मिळावा आणि म्हणून त्यांनी संघटना स्थापन केली, एक दूध संघ स्थापन केला आणि त्या दूध संघाच्या माध्यमातून ते अनेक गोष्टींना योग्य भाव मिळवून देतात. ते नेव्ही आणि अन्य खाजगी कंपन्यांना सुद्धा शेतीमालाचा, धान्याचा पुरवठा करतात. माझं दूध जेलमध्ये नाकारल्या गेलं म्हणून मी तपासणी केली आणि जेलमधला घोटाळा उघडकीस आणला आणि राजू शेट्टींनी जेलमधला 500 कोटीचा घोटाळा सांगत तो उघडकीस आणण्याचा प्रयत्न केला. आपण 220 कोटीचा आकडा सांगितला होता. आता राजू शेट्टींनी काय केलंय नेमकं ते आपण बघूया. 2008 साली स्वाभिमान दूध उत्पादक संस्थेची स्थापना झाली. 2008 ते 2025 या काळामध्ये राजू शेट्टींच्या संबंधित असलेल्या कोणत्या कंपनीने राजू शेट्टींच्या स्वाभिमानी दुधासंबंधीचं टेंडर भरलं होतं, जरा सांगू शकतील? राजू शेट्टींच्या संबंधित असलेली Swabhiman milk and traders Pune या नावाची एक कंपनी आहे, जी हेमंत कुमार धनपाल सूर्यवंशी हे प्रतिनिधी म्हणून काम पाहतात. या हेमंत कुमार सूर्यवंशी यांनी आपल्या 17 वर्षाच्या काळामध्ये कोणकोणत्या वेळी स्वाभिमानच्या दुधाचं टेंडर भरलंय सांगावं. म्हणजे या स्वाभिमान मिल्क अँड ट्रेडर्स कंपनीने जेव्हा जेव्हा जेलला दुधाचं कंत्राट दिलेलं आहे तेव्हा तेव्हा ते वारणा किंवा गोकुळचं दिलंय.
वारणा किंवा गोकुळ कोल्हापुरातलं. एकदाही स्वाभिमानच्या दुधाचं टेंडर भरलेलं नाही असेल तर ते दाखवावं. म्हणजे आपल्या कंपनीच्या दुधाचं टेंडर भरायचं नाही, ते वारणा किंवा गोकुळचं भरायचं आणि माझं दूध नाकारलं गेलं असा आरोप करायचा, हेच खरी गंमत आहे. म्हणजे गडबड काय झाली आहे ते तुम्हाला जरा नीट सांगतो. 11/12/2023 या राजू शेट्टी यांच्याशी संबंधित कंपनीने हेमंत कुमार सूर्यवंशी यांच्या नेतृत्वात एक पत्र कारागृह महानिरीक्षकांना लिहिलं. ते पत्र मी तुम्हाला दाखवतोय. यात पत्र देणारे कोण दाखवलंय तर कारागृह उपहारगृह पुरवठादार व्यापारी संघटना महाराष्ट्र राज्य असं त्यात दिलंय. देणारे हेमंत कुमार सूर्यवंशी. या पत्रामध्ये बहुतांश संघटनांचा उल्लेख केलाय, त्यांच्या सह्या आहेत. ते पत्र तुम्हाला दाखवतोय बघा, त्यांच्या सह्या आहेत. आता जगलरी कुठे आहे ते जरा नीट बघा. यातल्या दोन कंपन्यांची पत्र आता तुम्हाला मी दाखवतोय. त्यातली एक आहे साई पॅकेजिंग, कोकणातली चिपळूणची. याच्या साईराज कदम यांनी स्वाक्षरी करून लिहिलेलं हे पत्र आहे. 25 जानेवारी 2024 ला दिलेलं पत्र आहे कारागृह महानिरीक्षकांना. आणि त्यात लिहिलंय की 11/12/2023 ला एक पत्र दिलंय ज्याच्यात तक्रार केलेली आहे की चुकीच्या पद्धतीनं टेंडर निघतंय, ते पत्र आमच्या सहीचं नाही, आमची खोटी सही केलेली आहे. पत्र आहे समोर, खोटी सही फोर्जरी करून राजू शेट्टींच्या संबंधित व्यक्तीने हा गडबड करण्याचा प्रयत्न केलाय, एकूणच कारागृहाच्या खरेदीवर प्रश्नचिन्ह लावण्याचा प्रयत्न केलाय आणि तिथे खरी गडबड आहे. त्यानंतर दुसरे एक पत्र दाखवतोय, श्वेता ट्रेडिंग, नवी Mumbai. या श्वेता ट्रेडिंगनेही याच आशयाचं पत्र लिहिलंय की 11 डिसेंबर 2023 ला पाठवलेलं पत्र आणि त्यावरची सही आमची नाही, हेमंत कुमार सूर्यवंशी नावाच्या व्यक्तीने खोटी सही करून तक्रार केलेली आहे, आमची कोणतीही तक्रार नाही. बघा, म्हणजे आपल्या माणसाकरवी खोट्या तक्रारी करायला लावायच्या, खोट्या तक्रारीच्या आधारावर काम मिळालं पाहिजे असा दावा करायचा, प्रत्येक जेलला वेगवेगळा रेट द्यायचा आणि पैसे जेलचे पैसे काढण्याचा प्रयत्न करायचा. ते मिळालं नाही, जेल वाईज खरेदी बंद झाली, ती केंद्रीय स्तरावर सुरू झाली की आरडाओरड करायची, बोंब मारायची, ही राजकारणातली सवय लावून घेतलेली आहे. मंडळी, राजू शेट्टींना नाकारलं गेलंय म्हटलं जातं. आता मी तुम्हाला तुलनात्मक रेट कार्ड दाखवतोय, तेही तुम्हाला दिसेल नीट.
यात गट 2 आहे, म्हणजे भाजीपाला, मसाला, दूध, अंडी हे नाशवंत पदार्थ गट 2 मध्ये येतात. याचा पुरवठा करण्याची निविदा मागवलेली होती. या निविदेच्या वेगवेगळ्या रेटचे L1, L2, lowest 1, lowest 2 हे तुम्हाला मी दाखवतोय. येरवाडा Pune इथं जेव्हा VM डिस्ट्रीब्युटरकडून आलेली जी निविदा स्वीकारली आहे तिचा दर होता 12,44,25,533. ही स्वीकारली गेलेली निविदा आहे. तर स्वाभिमानीची निविदा होती 12,87,95,017 रुपयांची, म्हणजे जवळपास विचार केला तर 40 लाखानं अधिकची निविदा स्वाभिमानीने दिलेली होती, त्यामुळं लोएस्ट निविदा स्वीकारली गेली. छत्रपती संभाजीनगरमध्ये गृहलक्ष्मी तेल आणि किराणा या कंपनीच्या वतीनं 4,94,71,874 रुपयांची निविदा देण्यात आली होती, जी स्वीकारली गेली. तर स्वाभिमानीची निविदा होती 5,61,73,069 रुपयांची, जी नाकारली गेली. Mumbai मध्ये नॅकॉफ नावाच्या PSOचं सरकारी संस्थेची निविदा होती 14,99,29,503, जवळपास 15 कोटी. तर स्वाभिमानीची निविदा होती 16,87,69,444. दोन्ही ठिकाणी स्वाभिमानीच्या निविदा ह्या अधिकच्या रकमेच्या होत्या, त्यामुळे त्या नाकारल्या गेल्या. तर गट 3 ज्यामध्ये स्वच्छताविषयक साधनांचा पुरवठा करण्याची निविदा होती, ज्यातही स्वाभिमानी होता. येरवाडा Pune मध्ये साई मार्केटिंग या कंपनीला 1,08,33,942 रुपयांना निविदा मिळाली. तर स्वाभिमानीची निविदा इथे होती 1 कोटी 36 लाख, 1 कोटी 8 लाख, 1 कोटी 36 लाख निविदा नाकारल्या गेली. छत्रपती संभाजीनगरमध्ये साई मार्केटिंगने 50,46,016 रुपयांची निविदा भरलेली होती, ती साई मार्केटिंगला मिळाली. तर स्वाभिमानीने हीच निविदा 69 लक्ष रुपयांना भरलेली होती, जी नाकारल्या गेली. अधिकचा रक्कम मिळवण्याच्या प्रयत्नामध्ये स्वाभिमानींनी जे घडवून आणलेलं आहे ते तुमच्या लक्षात यावं यासाठी आकडे येतोय. आणि आता देवेंद्र फडणवीसांना प्रश्न विचारतोय, तुमच्यावर वार करून ज्या व्यक्तीचा संबंध नव्हता तुमच्यावर वार करण्यासाठी, ज्या तेजस मोरेचा याच्यात काहीही संबंध नव्हता त्या तेजस मोरेला उचलल्या गेलं, तुमच्यावर वार केले गेले आणि तुम्हालाच बदनाम करण्याचा प्रयत्न झाला. 220 कोटीच्या टेंडरला 500 कोटी दाखवल्या गेलं, भ्रष्टाचाराचे आरोप केले गेले. हे सगळं तुम्ही सहन करणार आहात की तुमच्याकडे आलेल्या तक्रारीवर कारवाई करणार आहात, एवढंच विचारायचं आहे. नमस्कार.